आज आम्ही शाळेमध्ये जागतिक कला दिनाच्या निमित्ताने मुलांना सुंदर अशी चित्रकला स्पर्धेची आयोजन केले होते आणि जागतिक कला दिनाचं नैमित्य साधून मुलांनी सुंदर सुंदर चित्र रेखाटायला सुरुवात केली. मात्र सर्वप्रथम जागतिक कला दिन म्हणजे काय हे जाणून घेणं गरजेचं आहे. तर काय आहे जागतिक कला दिनाचा इतिहास? leonardo_da_vinci हे नाव सगळ्यांच्या परिचयाचं आहे. यांनी काढलेली चित्र भाषण, स्वातंत्र्य, समता, बंधुत्वाचे प्रतीक मानले जातात. त्यामुळे त्यांच्या कलेचा सन्मान करण्यासाठी युनेस्कोने दोन हजार बारामध्ये जागतिक परिषदेत पंधरा एप्रिल हा जागतिक कला दिन म्हणून घोषित केला. दरवर्षी या दिवशी कलेचा विकास आणि आनंद घेण्यासाठी, कलाप्रेमींना प्रोत्साहन देण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. पंधरा मार्चलाच कला दिन का साजरा करतात? तर लिओनार्दो दा विंचीचा वाढदिवस पंधरा मार्च या दिवशीच असतो आणि ते इतिहासातील सर्वात प्रसिद्ध कलाकार म्हणून ओळखले जातात. leonardo_da_vinci यांचा सन्मानार्थ, त्यांच्या गौरवार्थ हा दिवस त्यांच्या जन्मदिनी जागतिक कला दिन म्हणून साजरा केला जातो. leonardo_da_vinci शांतता, भाषण, स्वातंत्र्य, सहिष्णुता आणि बंधुत्वाचे प्रतीक मानले जातात. leonardo_da_vinci यांचे लास्ट सपर आणि मोनालिसा ही जगातील सर्वात लोकप्रिय आणि प्रभावशाली चित्र आहेत. कला शिकण्याला आणि सर्जनशील बनण्याला प्रेरित करत असते. त्यामुळे आपल्या जीवनामध्ये कलेचे महत्त्व अनन्यसाधारण आहे आणि ही कला बालकांच्या अंगी अगदी बालवयातच रुजवली गेली तर भविष्यामध्ये या कलेच्या आधारे ते आपलं भविष्य उज्ज्वल करू शकतात. आणि असं म्हटलं जातं की कला अंगी असलेली व्यक्ती कधी उपाशी राहू शकत नाही. म्हणूनच कलेला माणसाच्या जीवनामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. कला एकाग्रता, हात, डोळा यांचा समन्वय आणि समस्या सोडवण्याचे कौशल्य वाढवते. कला भावनिक बुद्धिमत्तेला प्रोत्साहन देते. कला हा एक लोकप्रिय छंद आहे. काही लोक कलाकार म्हणून आपला उदरनिर्वाह करतात, आपल्या कलेवर नितांत प्रेम करतात. म्हणूनच प्रत्येक कलाप्रेमीचा आपण आदर करायला हवा, कलेचं कौतुक करायला हवं आणि असे कलाकार घडण्यासाठी प्रोत्साहन द्यायला हवं. आणि त्या दृष्टीने आज आम्ही आयोजित केलेली ही चित्रकला स्पर्धा नक्कीच उपयुक्त होईल असं मला वाटतं.
या चिमुकल्यांनी जागतिक कला दिनाच्या निमित्ताने मी जी आयोजित केलेली स्पर्धा होती तिला भरभरून प्रतिसाद दिला आणि अगदी सुरुवातीपासून तर चित्र पूर्ण होईपर्यंत उत्साहाने आपलं चित्र सगळ्यात छान कसं होईल यासाठी प्रयत्न केले. यांच्या चित्राचं एक खास वैशिष्ट्य म्हणजे खूप सारी मुलं होती, पण या मुलांनी चित्र काढण्यासाठी निवडलेला विषय हा वेगवेगळा होता. मी विचारही केला नसेल, मी विचारही केला नाही अशी चित्र या मुलांनी काढली होती. जसं की कॉम्प्युटर, सायकल, टी व्ही, पक्ष्यांमध्ये मोर, पोपट, त्याचबरोबर राणी, त्यानंतर रोबोट यासारखे वैविध्यपूर्ण, यासोबत निसर्गचित्र, निसर्गातील घडामोडींचं वर्णन, सूर्यनारायण या सगळ्या चित्रांचा समावेश त्यांनी केला होता. या चिमुकल्यांना पर्यावरण रक्षणाची भावना कुठून आली? तर या मुलांनी चित्रामध्ये सुद्धा पर्यावरणाचे रक्षण करण्यासंबंधी छान असे संदेश दिले होते. जसं की पृथ्वीवर अर्ध्या बाजूला झाडे आहेत आणि तिथे हिरवळ आहे, तर दुसरीकडे झाडे तोडलेली आहेत, तर त्या ठिकाणी ओसाड जागा दिसत आहे, अशा प्रकारची चित्र यांनी काढली होती. सायकलचं चित्र यांनी काढलं होतं. सायकलच्या वापरातून प्रद प्रदूषणामध्ये आपण कसं प्रदूषण कमी होण्यासाठी आपण कसा हातभार लावू शकतो हा जणू एक संदेशच त्यांनी नकळत दिला होता. निसर्ग आपल्या जीवनामध्ये किती महत्त्वाचा आहे हे सुद्धा यांच्या निसर्गचित्रातून जाणवलं. काही मुलांनी रोबोटचं चित्र काढलं होतं, त्यावरून त्यांचा वैज्ञानिक आवड किंवा त्यांच्यामध्ये असलेला वैज्ञानिक दृष्टिकोन याबाबत जाणीव झाली. फुलांचं चित्र काढलं होतं, फुलांविषयीची आवड जाणवली. रंग भरत असताना रंगांमध्ये असलेली वैविध्यपूर्णता त्यांच्या मनाच्या रंगांची जणू काही दर्शनच देत होतं. पहिली दुसरीची चिमुकली मुलं, त्यामध्ये काही तिसरी चौथीच्या मुलांनीही सहभाग घेतला होता, पण इतकी सुंदर चित्र काढत होती की त्या चित्रांकडं बघतच राहावंसं वाटलं. चित्र रंगवत असताना त्यात साधलेल्या रंगसंगती आणि चित्र पूर्ण झाल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावरचा तो आनंद बघतच राहिले. चित्राला नावही त्यांनी दिलं होतं, मात्र नाव देण्यामध्ये काही चिमुकल्यांच्या चुका झाल्या होत्या, परंतु त्या चुकांकडं आत्ता फारसं लक्ष देण्याची गरज नाही. त्यांनी जो चित्रामध्ये स्वतःच्या मनाचे भाव ओतलेले आहेत ते भाव समजणं महत्त्वाचं आहे. शब्द लिहित असताना झालेल्या चुका ह्या दुरुस्त करता येतील, मात्र त्यांच्या मनीचे भाव समजून घेण्यात जर आपण कमी पडलो तर त्यांच्या भविष्याला योग्य वळण देण्यासाठी, दिशा देण्यासाठी आपण कुठेतरी कमी पडू हे मात्र नक्की.
प्रत्येकाच्या चित्रातून त्याची आवड या ठिकाणी दिसून येत होती. त्यांना कुठलाही ठराविक विषय न दिल्यामुळे त्यांना चित्र काढण्याचं बंधन नव्हतं आणि त्यामुळेच की काय त्यांनी अगदी मुक्तपणे त्यांची आवड चित्रामध्ये उतरवलेली होती. खूप सारी विविधता चित्रांमध्ये आली होती आणि चित्र काढताना त्यामध्ये आखीव रेखीवता सुद्धा दिसून आली होती. सहजच आयोजित केलेली ही चित्रकला स्पर्धा माझ्या नेहमी स्मरणात राहील, कारण या चित्रकला स्पर्धेला अगदी गंभीरपणे मनावर घेऊन मुलांनी त्यांची आवड या ठिकाणी जोपासली होती. चित्रकलेचा छंद, चित्र काढण्याचा छंद मुळातच या मुलांना आहे आणि त्यातच अशी स्पर्धा आयोजित केल्यामुळे त्यांचा आनंद द्विगुणित झाला आणि मुलं जिथे छान वाटेल त्या ठिकाणी झाडाखाली, कट्ट्यावर जाऊन बसून चित्र रंगवू लागली. त्यांचा हा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर अगदी शेवटपर्यंत दिसून आला. आणि मॅडम आपला व्हिडिओ काढत आहे किंवा फोटो काढत आहे म्हटल्यानंतर तर त्यांना खूपच छान वाटत होतं. आपण कोणतं चित्र काढत आहोत ते सांगताना ते लाजत होते, <laughs> पण त्यांचं ते लाजणं त्यांच्या चित्राची आणखी शोभा वाढवत होतं. एकंदरीत leonardo_da_vinci यांच्या जन्मदिनी म्हणजेच जागतिक कला दिवस या दिनी चिमुकल्यांनी चित्र काढण्याचा मनमुराद आनंद घेतला आणि ह्या चिमुकल्यांचा हा मनमुराद आनंद मलाही खूप सारा आनंद आणि त्यांच्या मनीचे भाव सांगून गेला आणि त्यांच्या आवडी निवडींचा मला त्यांना घडवत असताना नक्कीच फायदा होणार आहे हे मात्र खरं. कारण एकदा का आवड कळली की त्या आवडीनुसार त्या मुलाला योग्य दिशा देणं आणि त्याच्या आवडीमध्ये त्याला अधिकाधिक प्रेरित करून उंच भरारी घेण्यासाठी प्रेरित करणं हेच तर आपलं काम आहे आणि हे काम आपण अगदी प्रामाणिकपणे करणार आणि या चिमुकल्या जीवांना त्यांच्या या कलेमध्ये उंच भरारी घेण्यासाठी नक्कीच मदत करणार. चित्र काढत असताना विखुरलेले बसले होते ही मुलं, मात्र जेव्हा चित्र पूर्ण झाली आणि आम्ही एकत्र फोटो काढण्यासाठी एका ठिकाणी एकत्र आलो त्यावेळी या चित्रांची रंगीबेरंगी दुनिया आमच्या या कॅमेरामध्ये कैद झाली आणि एक हलकंसं समाधान या चिमुकल्यांच्या चेहऱ्यावरती दिसून आलं आणि आम्ही हा दिवस खरंच खूप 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 एन्जॉय केला.
जोरात. वाव, आईस्क्रीम मस्त मस्त. पोपट पॅरोट.
पाणी वाचवा.
पाणी वाचवा.
भारताचं चित्र.
भारताचे चित्र की झेंड्याचं चित्र?
झेंडा.
शब्बास.
फुल, डोंगर, फूल, डोंगर,
जोरात सांगायचं. नैनिक्षा, डोंगर, नदी, घर काढले नैनिक्षाने.
झेंडा,
झेंडा, घर, पाणी आहे की नाही? काय काढले रे?
कॅरम,
कॅरम आवडतो? कॅरम, वा वा, छान काढला.
डोंगर, घर, झेंडा, सूर्यनदी.
सूर्या नदी, अरे वा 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 वा, आपल्याकडेच आहे ना सूर्या नदी? बघू द्या आम्हाला कशी आहे. वा वा, छान, व्हेरी गुड.
ऊन पडला.
हा पण छान काढली आहे.
झेंडा, पाणी,
झेंडा आणि स्माईल, व्हेरी गुड.
पक्षी,
पक्षी म्हणजे तू निसर्ग चित्र काढले ना तन्वी, छान काढले. चला तू सांग बाळा, काय काढलेस?
उंचीवर झाड आहे ना इकडे आदिवासी.
आदिवासी चित्र, वा वा, व्हेरी गुड, मस्त, खूप सुंदर.
झेंडा,
ए बोलू नका तुम्ही.
झेंडाचे चित्र,
हा आपला तिरंगा हो की नाही, भारताचा ध्वज, झेंड्याचं चित्र.
झेंडाचे चित्र,
सगळ्यांना झेंडा आवडतो, भारत देश आवडतो आहे ना.
केकचा फुगा आणि
केक आणि फुगे.
झेंडा आणि मुलगा.
हा एक मुलगा झेंड्याला काय करत आहे?
सलाम.
सलाम करत आहे.
हॉकी आणि बॉल.
हा हॉकी आपला काय आहे, राष्ट्रीय खेळ आहे की नाही?
हो.
व्हेरी गुड. आवडतो हॉकी खेळायला?
हो.
छान. केक काढलाय birthday साठी, कोणाला पाहिजे असेल तर घेऊन जायच्याकडून. <laughs> वैशालीने पण छान काढले. काय काढलं वैशाली? पृथ्वी काढली. आणि काय दाखवलं पृथ्वीवरती एका बाजूला?
एका बाजूला पाणी आणि इकडे सुकलेलं.
हा म्हणजे एक हिरवी पृथ्वी आणि एका बाजूला सुकलेली हो की नाही? झाडं नाही आहेत एका बाजूला, सगळ्या बिल्डिंग्ज आहेत, कारखाने आहेत है ना? मस्त, खूप छान. तिथे उभी राहा. वाव परी, काय काय काढलं सांग परी पटापट.
केक, फुगे, मच्छर,
हा हा हा
पेन्सिल.
खूप छान. पेन्सिल तर खूप सुंदर काढली, मला आवडली. आणि खाली नक्षी काढली का? खूप सुंदर परी, मस्त.
निसर्ग चित्र.
निसर्ग चित्र काढलेलं आहे, खूप छान. वैष्णवी काय काढले तू? हा उंटा कशाची ग? उंदराची का? उंदाची झालं. उंद राहिल द रा राहिला रा. उंदराची टोपी काढली वैष्णवीने. गोष्ट ऐकली होती ना आपण?
हो.
हा मस्त काढली आहे.
दाखव.
Pencil, very good. Pencil पण छान काढलेली आहे. तू काय काढलं बाळा? गोलाकारामध्ये चित्र काढले, निसर्ग चित्र, फुगे आणि केक. छान झालंय. हे काय आहे?
दोन मुली अंडे घेऊन जात आहे आणि इथे एक मोराचा पीस आहे.
वा वा वा, खूप सुंदर, मस्त.
अजून एक काढला आहे.
अजून पण काढले? वा, हे काय काढलेस?
युनिकॉर्न.
युनिकॉर्न, खूप सुंदर, मस्त, छान आहे तुझं drawing.
झेंड्याचं चित्र.
झेंड्याचं चित्र आहे. अजून काय आहे?
शाळा आहे.
शाळा आहे. अजून झाडे, मुलगी आहे तिथे काय ना?
झाडे.
तूच आहे का ती? हो. <laughs> छान काढले. केक काढलेला. केक फार आवडतोय ना तुम्हाला? हा, भरपूर केक झालेत आज.
झाड काढ रस्ता.
खूप सुंदर, मस्त पक्षी, झाड सुंदर काढले.
निसर्ग चित्र काढलेले आहे आणि
वाव. आणि तिथे सारिका उभी आहे ना?
डोंगर आणि
आणि तू उभी आहे का तिथे? हा, खूप सुंदर, मस्त.
झरणा. निसर्ग चित्र.
परी परी मस्ती करणारी मुलं.
निसर्ग चित्र.
वा वा, छान, व्हेरी गुड.
निसर्ग चित्र.
वा छान.
इस्माईल चांदना राणी.
राणी स्माईल चांदणी आहे की तू बॉल पण काढलाय. तू छान हसते ग, किती मस्त हसते बघ, है ना? आवाज न करता हसते पण छान हसते.
चित्र.
काय काढलेस? पृथ्वी काढली. एका बाजूला वृक्षतोड दिसते मला आणि एका बाजूला झाडं आहेत, है ना? झाडं असलेली बाजू कशी आहे? मस्त छान हिरवी गारगार छान.
पतंग उडवणारा मुलगा.
हा,
पतंग उडवणारा मुलगा.
तूच आहे का तो? हा, प्रसाद आहे ना? दिसतंय मला, मस्त उडवतय.
निसर्ग निसर्ग.
हा, निसर्ग चित्र. आता बघूया एकनाथने काय काढलेलं आहे. हा, टीव्ही काढलाय. टीव्ही आवडतो तुला? वा वा. आणि हे सूर्य पण आवडतो. अरे वा.
चॉकलेट.
चॉकलेट आवडतं तुला? मस्त छान. घर काढलेलं आहे गंगारामनी त्यांच्या आईला राहायला ना रे गंगाराम? ध झाला बाळा तो, घ काढायचा, ध लिहिला बघ, ध है ना?
निसर्ग.
निसर्ग चित्र सुंदर मस्त. सायकल काढली. सायकल चालवायला आवडते का? धूर पण नाही होत आहे की नाही सायकल असेल तर? प्रदूषण होत नाही, पेट्रोल लागत नाही, डिझेल लागत नाही, म्हणजे छान आहे सायकल, हो की नाही? मग सगळ्यांनी जवळ जायचं असेल, लांब जायचं नसेल जास्त तर काय वापरणार? सायकल. तर अशी छान छान मस्त मस्त चित्र काढलेली आहेत तुम्ही. किती सुंदर चित्र काढलेत रे तुम्ही, खूप छान. दाखवा वरती करून सगळ्यांनी. खूप सुंदर काढलेत, मस्त, खूप छान, खूप सुंदर, खूप छान अशी चित्र काढली आहेत लहान लहान मुलांनी. आणि त्यांच्या मनाने विषय दिल्यामुळे त्यांची आवड त्यांच्या चित्रातून मला या ठिकाणी दिसलेली आहे. आईस्क्रीम पासून सायकल, खेळाचेही काही वस्तू, हे सगळं या ठिकाणी आलेले आहे. पक्षी आलेले आहेत, प्राणी आलेले आहेत. निसर्गाला सुद्धा ही मुलं विसरलेली नाही आहेत. म्हणजे यांच्या आवडीनिवडी या चित्रातून खऱ्या अर्थाने समजल्यात आज. खूप सुंदर, मस्तच, जबरदस्त, खूपच छान.